सध्या स्टार प्रवाह ही सगळ्यात आघाडीची वाहिनी असून स्टार प्रवाहावरील मालिकांचं TRP हे इतर चॅनलच्या तुलनेने जास्त आहे आणि याचं कारण म्हणजे स्टार प्रवाहावरील मालिकांचं युनिक कॉन्सेप्ट आणि प्रेक्षकांना धरून ठेवणाऱ्या स्टोरी लाईन. आता स्टार प्रवाह नवीन मालिकांसह पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाला आहे. या नवीन मालिकांचे प्रोमो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत. परंतु नवीन मालिका सुरू होण्यासाठी काही जुन्या मालिका या बंद होणार आहेत आणि या बंद होणाऱ्या मालिकांमधनं एक नाव पुढे आलं आहे आणि ते म्हणजे मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत. या लोकप्रिय मालिकेत अभिषेकने साकारलेला सार्थक आणि दिव्याने साकारलेली आनंदी हे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडले. परंतु आता ही मालिका एका इंटरेस्टिंग वळणावर असताना ही बंद होणार असल्याची बातमी समोर आली आहे. या मालिकेने खूपच कमी काळात प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं, पण आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची बातमी समोर आल्यामुळे प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर ही मालिका बंद व्हावी की नाही, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.